खरं तर राजू शेठ चव्हाण यांनी सांगितलेलं आहे की ताई भरघोस मतानं त्या ठिकाणी या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये निवडून येऊ शकतात असं त्यांनी मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. माझ्या समवेत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. कसं पाहता जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीकडे?
ताईंचं कार्य आहे आमच्या गटामध्ये, त्याच्यामुळे ताई काही शंभर टक्के येणार. भले कोणी काही म्हणलं पण ताईंनी असं नाही केलं, भरपूर कामं केल्यात. जी कोई एखादा मंत्री करणार नाही ती कामं आमच्या इथं झालेत. भले कोणी काही म्हणलं का बा ताईने असं नाही, तो येणार नाही, काय नाही, असं काही होणार नाही. ताई शंभर टक्के निवडून येणार. कामाची पावती लोक देणार ताईंना. हे राजकारण म्हणून नाही, पण त्यांनी एक खरोखरच काम केलेलं आहे. सामनीचे काय काम केले त्यांनी दाखवावं. सामनीच्यांनी जे उभे राहिले ते बोलतात ना बुवा आमच्या इथं बुवा कुठं पाच रुपयाचा मुरम टाकलाय का बुवा दहा रुपये कुठं कांच्या रोडचं काम केलं आहे, कुठं कांचं साकव बांधलं आहे, त्यांनी दाखवा पाच वर्षात सात वर्षात का बुवा आम्ही हे काम केले मग आम्हाला मतं द्या. आता त्यांनी दाखवून द्यावं ना, तर ताईंची कामं बोलतील. ताई बोलणे ताईंची कामं बोलतील.
पवार साहेब, खरं तर कोणते प्लस पॉईंट ठरू शकतील आशाताईंसाठी या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये, काय सांगाल?
आशाताईंसाठी प्लस पॉईंट ठरतील महिला. महिला हा एक बेस्ट एक पॉईंट ठरेल. दुसरी गोष्ट ताई आणि कामं, ह्या दोन गोष्टींचं जे गणित ठरलेलं आहे, ताई कुणाला पाडायसाठी किंवा कोणाला इच्छासाठी उभी राहत नाही. ताई जनतेच्या कामांसाठी उभी राहते, गावागावाचा विकास करण्यासाठी ताई उभी राहते. त्याच्यामुळं हा जो प्लस पॉईंट आहे ताईंचा की कुणाला पराजयासाठी किंवा पाडायसाठी उभी राहणार नाही, ती जनतेच्या कामांसाठी उभी राहणार आहे आणि त्याला जनता न्याय देईल.
गुरुजी, खरं तर सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट जो आहे तर तो ताईंसाठी होम पिच मानलं जातं, म्हणजे जुना सावरगाव धालीवाडी जिल्हा परिषद गट, ओके, आताचा नवीन सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट, तर कसं पाहता या निवडणुकीकडे?
आता या निवडणुकीकडे पाहायचं म्हटलं तर ताई इथं जे पस्तीस वर्षापूर्वी ज्या ताई इथं जुन्नरमध्ये मुंबईहून इकडे ज्या राजकारणामध्ये आल्या, तर आपण पाहतोय आता हा समोरचा जो रस्ता आहे, जर मला वाटत नाही ताई जर आल्या असत्या आणि ह्या रस्त्याचं काम झालं असतं, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही दातखेवाडी, मी इथून जवळ पंधरा वीस वर्ष जाऊन येऊन केलं दातखेवाडीला खड्ड्याखुड्यातून, परंतु ताई आल्यानंतर पहिला हा रस्त्याचं काम करून घेतलं पाहिजे ताईंनी. नंतर आता जो साकव काले रोडला जो पूर्ण साकव झाला, संरक्षक भिंत पूर्ण झाली, म्हणजे अशी कामं ताईंनी अगदी इथं म्हणजे मी स्थानिक आहे म्हणून इथलंच नाही सांगत, बाकीच्या परिसरामध्ये सुद्धा लोक सांगतायत की ताईंचं काम हे कामच आहे. भले ताई काम करण्याची पद्धत ताईंची वेगळी असेल, परंतु ते काम झालंच पाहिजे असं ताईंचं ख खंड आहे ताईंचा एक, एवढंच सांगेन मी. आणि ताई या आता जी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकामध्ये ताईंचं कामच ताईंना तारणार आहे.
बरोबर आहे. ताई कुठे गेल्यानंतर मी हे केलं ते नाही, जे माझं काम आहे तेच ताई सांगतात. तर नाही तर काही काही आपण पाहिले की उद्घाटनं कामं श्रेय नुसतं श्रेय घ्यायच्या पाठीमागे असतात, तसं काही ताईंचं श्रे श्रेय घ्यायचं काम नाही. आणि ताईंना आमच्या सं संपूर्ण परिवारातर्फे किंवा आमचा गवारवाडी असेल, खेतीपठार, काळदेवाडी, इथून ताईंना नेहमीच पाठिंबा आहे आणि इथून पुढे सुद्धा राहणार आहे.
ओके.